तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलात आणि सोबत मासे सुद्धा आजूबाजूला फिरत असतील तर काय मज्जा येईल ना. असंच एक रेस्टॉरंट आहे चीनमध्ये, बावडिंग शहरामध्ये कोई पॉन्ड रेस्टॉरंटमध्ये माशांसोबत जेवणाची अनोखी संकल्पना आहे. या रेस्टॉरंटची खासियत काय आहे आपण बघूया.
आपण रेस्टॉरंटमध्ये जेवायला जातो, पण जेवणासोबत तुम्हाला माशांची कंपनी मिळाली तर? आता तुम्ही म्हणाल, माशांची कंपनी म्हणजे? तर चीनमधल्या बाओडिंग शहरातील प्रसिद्ध कोई पॉन्ड रेस्टॉरंटमध्ये माशांसोबत जेवणाची अनोखी संकल्पना आहे. हे रेस्टॉरंट जगभरात सध्या व्हायरल होत आहे. या ठिकाणी ग्राहक ग्लासच्या मोठ्या टेबलवर जेवायला बसतात आणि त्यांच्या आजूबाजूला मासे फिरत असतात. होय, प्लेटमध्ये गरमागरम जेवण आणि सोबत माशांचा हा नजराणा ग्राहकांना आकर्षित करतो. चीनमध्ये खाण्याच्या संस्कृतीमध्ये माशांना विशेष स्थान आहे. या ठिकाणी अनेक रेस्टॉरंटमध्ये ताजे मासे पॉन्ड किंवा एक्वेरियममध्ये ठेवले जातात, जिथे ग्राहक स्वतः माशांची निवड करतात आणि त्याच माशांची रेसिपी बनवून त्यांना दिली जाते. तर अशीच काही रेस्टॉरंट आहेत ज्या ठिकाणी अशाच प्रकारचं वातावरण बघायला मिळतं. रेस्टॉरंट पिपामॅन, स्थान जियांगनान. याची वैशिष्ट्य बोटीच्या आकाराचं डायनिंग या ठिकाणी आहे. आजूबाजूला पॉन्डमध्ये मासेही पोहतात. पारंपरिक डिझाईननं सुसज्ज असं हे रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंट ओशन पॅलेस, स्थान हाँगकाँग. वैशिष्ट्य या ठिकाणी मोठे बुफे आहेत, सोबतच लाईव्ह सी फूड टँक सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. रेस्टॉरंट शांघायमधील लाईव्ह सी फूड रेस्टॉरंट, स्थान शांघाय. वैशिष्ट्य माशांचे या ठिकाणी मोठे टँक्स आहेत आणि त्यांच्या अवतीभोवती आपण जेवणाचा आनंद घेऊ शकतो. तर काही ग्राहकांनी या माशांमुळे येणाऱ्या वासाबद्दल सुद्धा शंका उपस्थित केली आहे. मात्र या ठिकाणच्या फिल्टर सिस्टीममुळे स्वच्छता राखली जाते आणि फक्त खाण्यायोग्य अन्न माशांना दिलं जातं. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला स्वच्छ मासेही खायला मिळतील आणि अवतीभोवती मासेही फिरतील, ज्यामुळे ग्राहकांना जेवणाचा मनमुराद आनंद लुटता येईल. तर सध्या हा आनंद चीनची लोकं घेत आहेत. आता आपल्यालाही माशांची कंपनी आणि असं रेस्टॉरंट भारतात कधी होणार याची वाट बघावी लागेल. गौरी सारंगसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.